कवठेगुलंद येथे शाळेजवळील अतिक्रमण हटवा, वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतुकीचा मोठा प्रश्न. कवठेगुलंद येथील लाल बहादूर शास्त्री विद्यालयाच्या परिसरात वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. शाळेच्या मुख्य रस्त्यावर दुकाने, हातगाड्या आणि अनधिकृत पार्किंगमुळे वाहतूक कोंडी होत आहे. परिणामी विद्यार्थी आणि पालकांना शाळेत ये जा करताना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो.
या भागातून सतत दुचाकी, चारचाकी व अन्य वाहने मोठ्या संख्येने जात असल्याने अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. शाळा परिसरात वर्दळ असताना वाहने सुसाट वेगाने जातात, तर दुसरीकडे अतिक्रमणामुळे रस्ता अरुंद झाल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. स्थानिक नागरिक आणि पालकांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी केली असून संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून अतिक्रमण हटवावे अशी मागणी होतीये. अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलनं केलं जातील असा इशारा नागरिकांनी दिलाय. प्रशासनाने याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन लवकरात लवकर कारवाई करावी अशी जोरदार मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कवठेगुलंद.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.